अवकाळी पावसाने कराड शहरामध्ये हजेरी लावलेली आहे. आपण दृश्य पाहता, ही सुपर मार्केट परिसरातली दृश्य आहेत. अचानकपणे आलेल्या अवकाळी पावसाने नागरिकांची तारांबळ उडाली. वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने कराड शहरात हजेरी लावली आहे. आपण सध्या दृश्य पाहत आहे. अवकाळी पावसाच्या जोरदार सळी सरी कोसळतानाची कराड शहरातले आपण दृश्य पाहत आहे. वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाच्या जोरदार सरी. सध्या कराड शहरातल्या सुपर मार्केट परिसरातले आपण दृश्य पाहत आहे. अवकाळी पावसाची जोरदार हजेरी, वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने जोरदार सध्या हजेरी लावली आहे.